खुशखबर, खुशखबर, खुशखबर! सर्वांना आठवं वेतन लागू होणार आहे आणि तीही पंचवीस हजारवरून ज्याची सॅलरी पंचवीस हजार आहे ती एकाहत्तर हजार पाचशेवर जाणार आहे. बघा, यामध्ये सरकारची नवीन भूमिका काय आहे, काय नियम आहेत, कधी पर्यंत आठवं वेतन लागू होणार आहे, मी सगळी डिटेल जे आहे आज घेऊन आलेलो आहो. यानंतर मात्र तुम्हाला कोणतीही व्हिडिओ बघायची गरज नाही. एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सगळं सविस्तर समजून सांग सांगणार आहे की आठवं वेतन कधीपर्यंत लागू होणार, ज्यामुळे जे आहे तुम्हाला जे आहे आठवं वेतन लागू झाल्यानंतर सॅलरीचं पर्सेंटेज किती वाढणार आणि कसं वाढणार मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, व्हिडिओ बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या संदर्भ अटींना, म्हणजेच काय तर आपण त्याला टर्म्स ऑफ रेफरन्स, नुकतीच मंजूर देण्यात आली आहे. या आयोगाच्या स्थापनेमुळे देशातील सुमारे एक पॉईंट अठरा कोटी केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांच्या वेतनात आणि निवृत्ती वेतनात सुधारणा होण्याची होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. म्हणजेच काय तर तुमचा सुधारणा जे आहे त्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे आणि आता आठवं वेतन लागू होणार याचे संकेत भेटले आहेत. बघा, अध्यक्षांची नियुक्ती. आयोगाच्या प्रमुखपदी सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्ती रंजन प्रकाश देसाई यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा आयोग आपले काम करत आहे आणि आपल्या काम केल्यानंतर मात्र हा आयोग जे आहे आपल्याला कधीपर्यंत अंमलबजावणी देणार, कधीपर्यंत तारीख देणार, तर हा आयोग स्थापन झाल्या झाल्याच्या तारखेपासून अठरा महिन्याच्या आत आपला सविस्तर जे आहे अहवाल सादर करणार आहे. आयोगाने शिफारशी दिल्यानंतर त्याची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच काय तर तुम्हाला एक जानेवारी दोन हजार सव्वीस हा सोन्याचा दिवस लाभू शकतो आणि एक जानेवारीला आपल्याला जे आहे आठवं वेतनाचं शुभ संकेत भेटणार असल्याचं जाणवतं. आता बघा, या पुढची माहिती तुम्हाला सांगतो. वेतनवाढीचा आधार जे आहे फिटमेंट फॅक्टर आणि फॉर्म्युला. कर्मचाऱ्याच्या पगारात नेमकी किती वाढ होईल हे जाणून घेण्याची उत्सुकता सर्वांनाच आहे. आठव्या वेतन आयोगाअंतर्गत होणारी वेतनवाढ प्रामुख्याने फिटमेंट फॅक्टर म्हणजेच काय तर आजची महागाईचा भत्ता, डी ए विलिनीकरण या दोन घटकांवर अवलंबून असेल. आता दोन्ही गो गोष्टीला ॲड करून जे आहे हा फॉर्म्युला तयार करण्यात येणार आहे. कर्मचाऱ्यांना जे आहे वेतनवाढीचा पगार जे आहे निश्चित करण्यासाठी फिटमेंट फॉ फॅक्टरचा फॉर्म्युला काय असेल, तर बघा, कर्मचाऱ्यांच्या पगारीत नेमकी किती वाढ होईल हे जाणून घेण्याची उत्सुकता सर्वांना आहे. आठव्या वेतन आयोगाअंतर्गत होणारी वेतनवाढ म्हणजेच काय तर आपल्याला फिटमेंट फॅक्टर आणि डी एवर डिपेंड जरी असली तरी याची जी कॅल्क्युलेशनची पद्धत आहे, हा फॉर्म्युला जे आहे ते सातव्या वेतन आयोगाचा पॅटर्ननुसारच होणार आहे. सातव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन म्हणजेच मिनिमम बेसिक सॅलरी सात हजारवरून अठरा हजारांपर्यंत वाढली होती. बघा, सात हजारवरून अठरा. तर आठव्या वेतन आयोगाचा अंदाज जर तुम्ही आठव्या वेतन आयोगात सातव्या वेतन आयोगाचा फॉर्म्युला वापरला तर कर्मचाऱ्यांना किमान मूळ पगार अठरा हजारवरून चोपन्न हजार चारशे ऐंशीपर्यंत वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
बघा, ही पगार जे आहे भरपूर जे आहे आपल्याला पाहायला भेटते आणि भरपूर प्रमाणात जे आहे केंद्र सरकार जे आहे आठवं वेतन लागू करण्याच्या दिशेनं आहे. आणि आता यामधले जे फॅक्टर आहेत आपल्याला पाहिजेच आहेत, या संदर्भात मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. नेमकं फिट फिटमेंट फॅक्टरमधली वाढ जी आहे, फिटमेंट फॅक्टर हा महागाई आणि राहणीमानाचा खर्च लक्षात घेऊन निश्चित केलेला आकडा असतो. हा आकडा सध्याच्या मूळ पगाराला गुणून नवीन पगार ठरवतो. म्हणजे सध्या सातव्या वेतन आयोगानुसार फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न होता. संभाव्य आठव्या वेतन आयोगानुसार हा फिटमेंट फॅक्टर जे आहे दोन पॉईंट शहाऐंशी पर्यंत जाण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. आता महागाईचा भत्ता डी एन एचे विलिनीकरण कशा पद्धतीने, तर बघा, प्रत्येक वेतन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्यानंतर महागाईचा भत्ता म्हणजे डी ए शून्य होतो, कारण महागाईचा विचार करून मूळ पगारात आधीच वाढ झालेली असते. सध्या कर्मचाऱ्यांना महागाईचा भत्ता अठ्ठावन्न टक्के आहे. पगाराच्या वाढीची सविस्तर उदाहरण जर तुम्हाला सांगायचे आहे तर जर एखाद्या कर्मचाऱ्याचा सध्याचा मूळ पगार पंचवीस हजार असेल तर आठवं वेतन आयोग झाल्यावर त्याच्या पगारात किती वाढ होईल याचे विश्लेषण मी तुम्हाला सांगत आहे. बघा, मूळ बेसिक पे पंचवीस हजार आहे तर त्याचा महागाई भत्ता जे आहे चौदा हजार पाचशे म्हणजेच अठ्ठावन्न टक्के दराने. लक्षात आलं का? तर चौदा हजार पाचशे कसं अठ्ठावन्न टक्के दराने जे आहे महागाई भत्ता पकडला. आणि घरभाडे भत्ता एच आर ए सहा हजार सातशे पन्नास म्हणजे सत्तावीस मेट्रो सिटीसाठी एकूण पगार सेहेचाळीस हजार दोनशे पन्नास. या गणनेनुसार मूळ पगार पंचवीस हजार वरून एकाहत्तर हजार पाचशे होईल आणि एकूण पगार सेहेचाळीस हजार दोनशे चाळ पन्नास वरून नव्वद हजार आठशे पाच पर्यंत वाढेल, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात मोठी सुधारणा अपेक्षित आहे. आता यासोबतच रनिंग कर्मचाऱ्यांसोबत निवृत्त कर्मचाऱ्यांना सुद्धा किंवा निवृत्ती वेतनधारकांना सुद्धा फायदा याचा होणार आहे. त्यांना काय होणार आहे बघा, तर आपल्याला अंदाजे लक्षात येतो की या वेतन आयोगाचा फायदा फक्त कार्यरत कर्मचाऱ्यांना नाही तर निवृत्ती वेतनधारकांना सुद्धा आहे. ज्या निवृत्ती वेतनधारकाचे मूळ पेन्शन सध्या नऊ हजार आहे तर त्यांचा आठवा वेतन आयोग झाल्यानंतर संभाव्य दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टरनुसार पंचवीस हजार सातशे चाळीस इतकी पेन्शन जे आहे मिळण्याची शक्यता आहे. आता एक लाख रुपये मूळ पगार वाढील पगारावरील वाढ बघा. मध्यमस्तरीय कर्मचाऱ्यांसाठी ज्यांचा सध्याचा मूळ पगार सुमारे एक लाख रुपये आहे त्यांची वाढ सरकारच्या अंतिम आर्थिक वाट वाटपावर अवलंबून असेल. जर सरकारने वेतन सुधारण्यासाठी एक लाख पंच्याहत्तर लाख कोटी रुपयांचं वाटप केलं तर अशा कर्मचाऱ्यांना चौदा टक्क्यांपर्यंत वाढ मिळू शकते आणि त्यांचा मासिक पगार जे आहे एक लाख चौदा पर्यंत पोहोचू शकतो. आता ही माहिती जी आहे तुम्हाला लक्षात घ्या, आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीवर जे आहे अवलंबून आहे. आणि आठव्या वेतन आयोगाची जी काही मागची सातव्या वेतन अंदाज होता की सातव्या वेतन लाग लागू झाल्यानंतर जे काही आपल्याला फॅक्टर जे आहेत गव्हर्नमेंटने ठरवले आहेत त्या फॅक्टरवर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत डिपेंडंट आहेत.
आणि आता मात्र आयोग लागू झाल्यानंतर आपल्याला पाहायला भेटत आहे की आठवं वेतन आयोग जे आहे लवकर आपल्याला समोर सादर होऊ शकतं आणि त्याची संभाव्य डेट जे आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत येऊ शकते, जेणेकरून सेवानिवृत्त कर्मचारी, सध्याचे का निव कर्मचारी या दोन्हीलाही याचा समसमान फायदा होऊ शकतो. आणि याला दोनच फॅक्टर डिपेंड आहेत, एक तर फिटमेंट फॅक्टर आणि एक डी ए. आता बघा, डी ए अठ्ठावन्न टक्क्यांपर्यंत वाढला असून डी एला महागाई भत्ता आपण म्हणतो, तर महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्क्यापर्यंत असून जर एखाद्या कर्मचाऱ्याची पगार पंचवीस हजार असेल तर त्याची एकाहत्तर हजार पाचशेपर्यंत पगार जाणार. म्हणजे याचा अर्थ जर आपण असा पकडला तर तीन पट पगार जवळपास वाढणार आहे आणि तीन पट पगार म्हणजेच एखाद्याच्या घरामध्ये जे आहे केंद्रशासित कर शासित कर्मचारी किंवा निवृत्तीधारक असेल आणि त्याला पेन्शन जर येत असेल किंवा क पगार जर येत असेल तर त्यांच्यासाठी जे आहे हे आत्तापर्यंत सर्वात मोठं बंपर बोनस आहे. आणि आठवं वेतन आयोग झाल्यानंतर मात्र लागू झाल्यानंतर त्यांच्यासाठी जे आहे सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला पाहायला भेटतात, पूरक ठरणार आहेत. मग आता हे सगळे फॅक्टर जे आहेत आपल्याला पाहायला भेटते. मात्र सातवं वेतन जे आहे कधी लागू झालं, तर सातवं वेतनानंतर किती फायदा झाला, तर हे सातवं वेतन आगू लागू झालं तर फेब्रुवारी अठ्ठावीस दोन हजार चौ चौदाला. म्हणजेच काय तर सबमिट रिपोर्ट झाला त्याचा दोन हजार पंधराला एकोणीस नोव्हेंबरला आणि जानेवारी एक दोन हजार सोळापासून जे आहे पूर्णपणे युनियन जे आहे अप्रूव्ह झालेलं होतं. आता सोळा ते जानेवारी एकशे सव्वीस म्हणजे किती, दहा वर्षे. दहा वर्षानंतरचं एक वेतन आयोग जवळपास जे आहे आता आपल्याला लागू होताना दिसत आहे. म्हणजेच काय तर दहा वर्षाचा काळमध्ये गेल्याचं आपल्याला लोटल्याचं पाहायला भेटत आहे. म्हणून जे आहे आठवं वेतन एक जानेवारी दोन हजार सव्वीसला लागू होण्याची शक्यता दाट वर्तवली जात आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.